साखर टाकते म्हणजे चवीला जरा बर्फामध्ये ठेवून घ्यायचं.
नमस्कार मंडळी, मी Supriya Naik आणि तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता जो मी पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे तो सगळ्यांच्याच उपयोगाचा आहे. घरातला प्रत्येक जण हे खाऊ शकतो आणि आपल्या हेल्थसाठी सगळ्यात बेस्ट असा हा पदार्थ ठरणार आहे.
चालेल. मस्त ना?
तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि तुम्हाला आवडेलच.
नाही, हे <clears throat> मुखवास
आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
नाही नाही हं.
तर आता ना इथे मी अळशी घेतली आहे. तर अळशी जे आहे ना ते कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करते.
चारली सात. हा,
आता याचे भरपूर फायदे आहेत जे की तुम्हाला माहितीही असणार आहेत. तर मी इथे ना अळशी चांगली भाजून घेते.
सगळं राहू दे, सगळं राहू दे, प्रॉब्लेम.
अळशीचं काय असतं, त्याचं जे कवर असतं ते खूप टणक असतं आणि ते नुसतं जर तुम्ही दाताने तोडायला गेलात तर ते तुटत नाही आणि त्यामुळे ना त्याला चांगलं भाजून कुरकुरीत होईपर्यंत भाजलं पाहिजे. म्हणजे मग नंतर ते व्यवस्थित चावलं जातं किंवा त्याची बारीक पूड करता येते. तर त्यासाठी मी चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर दुसरा पदार्थ मी इथे घेतलेला आहे बडीशेप, जी की आपल्याला पचनासाठी खूप मदत करते किंवा तोंडातली जी दुर्गंधी वगैरे असते तर त्यासाठी पण खूप छान असते. तर आपण ह्या मुखवासामध्ये याचा वापर करणार आहोत. त्यानंतर हे सुद्धा मी छान असं भाजून घेणार आहे, कारण सगळे पदार्थ जेव्हा कुरकुरीत असतील तरच त्या पदार्थाला चांगली एक चव येणार आहे. त्याच्यासाठी मी आता हे सुद्धा भाजून घेते. याचे सुद्धा बरेच फायदे तुम्हाला माहिती असणार आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे ओवा. तर ओवा पोटासाठी गॅसेस किंवा अजून काही जे गरज असते तर त्याच्यासाठी खूप छान असतो. तर त्यासाठी ओवासुद्धा मी आता इथे चांगला भाजून घेते. तर ओवासुद्धा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे आणि छान असं त्याची चव येणार. तर ओवा ना मी बाकीच्या पदार्थांपेक्षा थोडासा कमी घालणार आहे, कारण याची जी चव असते ना ती थोडी वेगळी असते आणि मग मुखवासामध्ये आपल्याला त्याची चव कदाचित बरी वाटणार नाही, त्यासाठी थोडीशी कमी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे धनाडाळ. तर धनाडाळ ऑप्शनल आहे, कारण धनाडाळीने चव फक्त चांगली लागेल आपल्याला आणि हे पाचक एक घटक आहे आणि त्यासाठी हा सुद्धा आपण मुखवासामध्ये वापरणार आहोत. तर यालासुद्धा मी चांगलं परतून घेते. याला तशी परतण्याची गरज नसते, तसाही तो कुरकुरीत पदार्थ आहे, पण तरीसुद्धा एक सगळेच पदार्थ मी थोडेसे भाजून घेणार आहे. त्यानंतर इथे घेतले तीळ. तर तीळसुद्धा आपल्याला शरीराला उपयुक्त असतात, कारण स्निग्ध पदार्थ आहे आणि त्यामुळे घ आपली हाडं वगैरे जे असतात तर त्यांच्यासाठी तीळ हा पदार्थ खूप बेस्ट पडतो आणि त्यामुळे तीळसुद्धा मी छान असे भाजून कुरकुरीत केले. आता हे सगळे पदार्थ मी एकत्र करून घेतले. त्यानंतर हे आहे मगज. मगज म्हणजे भोपळ्याच्या बिया, यासुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूप छान असतात आणि केसांसाठी आणि आपल्या चेहऱ्यावरती एक तेज आणण्यासाठी सुद्धा या बिया खूप काम करतात. तर त्यासुद्धा मी आता छान अशा परतून घेते आणि ह्याचे अनेक असे फायदे आहेत, कारण हाडं वगैरे मजबूत करण्यासाठी सुद्धा हे छान असतं, कारण ह्याच्यात तेल आहे जे की आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त ठरतं. त्यानंतर खोबरं आणि खोबऱ्यामध्ये सुद्धा ऑइल आहे, तर ते सुद्धा आपले गुडघेदुखी किंवा कंबरदुखी या गोष्टींवरती आपल्याला फायदेशीर ठरतं. तर ते सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं एकत्र केलं आहे आणि चांगलं सुकायला दिलं आहे आधी, कारण जर हे सुकलं नाही किंवा एखादा पदार्थ जरी ओलसर राहिला तर अख्खा मुखवासाची टेस्टच बदलून जाईल आणि ना त्याला ती चव लागणार नाही आणि खावंसंसुद्धा वाटणार नाही. तर त्यामुळे बघा इथे मी सगळे पदार्थ छान असे भाजून झाल्यानंतर एकत्र ना वाळवायला ठेवले, अगदी नॅचरल आपल्या जी हवा असते तर त्याच्यावरतीच, आणि छान असे प पसरून ठेवलं आहे म्हणजे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित कुरकुरीतपणा येईल.
तर अगदी छान असं वाळवायला द्यायचं, कारण जरा जरी गरम राहिलं आणि आपण जर डब्यात भरलं तर ते नरम पडतील नंतर. तर पूर्ण सुकवून घ्यायचं आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर आता हे बनवून झालेलं आहे आणि तुम्ही आवाज ऐकू शकता, हे छान असं वाळलं आहे, गरम आहे जरासं. तर हे एकदम सुकलं ना की मग डब्यात भरून ठेवायचं आहे. अर्धी वाटी याच्यामध्ये मी खडीसाखर टाकते, म्हणजे चवीला जरा बरं लागेल.
घरातल्या प्रत्येकासाठी अगदी छान असा हा मुखवास आहे. जेवणानंतर दुपारी आणि रात्री एक एक चमचा घेतला ना तर बरेच आजार आपल्याला रोखता येतील आणि डायबिटीज किंवा कोलेस्ट्रॉल असतं ना तर त्यांच्यासाठी खूपच छान असा हा मुखवास आहे. तर नक्की तुमच्या घरीसुद्धा तुम्ही बनवून ठेवा आणि बनवून झाला ना की अगदी टाईट एअर कंटेनर जे असतात म्हणजे प्लास्टिक असेल किंवा काचेचा डब्बा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे स्टोअर करू शकतो. घरातल्यांसाठी इतके निरनिराळे पदार्थ आपण तयार करत असतो, त्यामध्ये हा एक हेल्दी पदार्थ बनवून ठेवला तर घरातल्या मोठ्यांसाठी किंवा मिडल एज किंवा लहान मुलांसाठी सुद्धा अगदी उपयुक्त ठरणारा हा पदार्थ आहे. कारण काय होतं की लहान मुलंसुद्धा कधी-कधी जेवणाचे नखरे असतात त्यांचे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना काही गोष्टींची कमतरता भासते त्यांच्या शरीरामध्ये, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे एक चमचा सकाळ संध्याकाळ जर दिलं तर त्यांचीसुद्धा काही कमी असतील त्यांच्या शरीरामध्ये तर ती पण भरली जाईल. तर मस्त झाले बघा आणि माझा एक डबा असा छान भरला आहे, दुसरासुद्धा भरून तयार आहे. हा व्हिडिओ जर थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.